बाळापूर तालुक्यातील ग्राम कारंजा रमजानपूर व नवीन अंदुरा या गावातील शेतकरी बांधवांच्या समस्या जैसे थेच असल्याचे वास्तव समोर आले आहे. या परिसरात कारंजा व नवीन अंदुरा लघु पाटबंधारे विभाग अकोला यांनी पानसाक नदीवर कारंजा येथे धरणाचे बांधकाम केले आहे. त्या धरणात मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. पाणी साचल्यामुळे सर्व जुने वहिवाटीचे शेतरस्ते पाण्याखाली गेल्याने स्थानिक शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी रस्ते बंद झाले आहेत. यामुळे शेती मशागतीची कामे ठप्प झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. या संदर्भात शेतकऱ्यांनी मागील वर्षी बारा सप्टेंबर रोजी तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना शेतात ये जा करण्यासाठी नवीन शेतरस्ते मिळण्यासाठी निवेदन सुद्धा दिले आहे. परंतु शासन व प्रशासन, स्थानिक जनप्रतिनिधी यांच्याकडून याबाबत काहीच दखल घेण्यात आली नाही, असा आरोप शेतकरी करीत आहेत. शेतकऱ्यांच्या ह्या समस्या तात्काळ सोडविण्यात याव्या, अन्यथा लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांनी दिलेला आहे. M C N news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.
ते एकामेकाला कोणी काहीच नाही करत.
हा बा, हे बी काच आहे? हे तर अलगच आहे राजा हे.
अरे काय आता हे तर सगळे बेकार बेकार आहे बा हे.
तुरी तर गेमच.
बोला भाऊ.
गाव कारंजा रमजानपूर, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला.
नाव?
सारंगधर नागे.
गट क्रमांक?
दोनशे पन्नास.
किती आलो? दोनशे पन्नास, दोनशे एक्कावन्न गट क्रमांक.
एकावन्न एकावन्न.
हे वावरात सोयाबीन पिकलेलं आहे. असं म्हणलं, आम्हाला रस्ता नाही दिलेला आहे.
बर, आम्हाला रस्ता पाच सहा
आम्ही दोन तीन वेळा सरकार इकडे गेलो होतो, बाळापूर इथे तिथं गेलो होतो, पण आमचं कोणी सुनलं नाही. कारण काही आम्हाला आम्हाला एवढी माहिती नाही आहे त्यातली, कारण की आम्ही कुठे एवढं बोलू शकलो नाही, कुठे काहीच करू शकलो नाही. आम्ही फक्त बाळापूरला जातो, इथं तिथं फक्त आम्हाला की सांगतात की आम्ही तुम्हाला रस्ता देऊ शकतो, पण आम्हाला पाटबंधाऱ्यामधून कोणीच असा सांगू शकत नाही आम्ही तुम्हाला असा रस्ता देऊ शकतो की, कारण आम्हाला फक्त कारणं दाखवतात की त्यामुळे आम्ही देऊ शकत नाही, असं काही काहीच सांगत नाहीत. की आमचे सोयाबीनच्या गंजा तशाच वावरात राहिलेल्या आहेत, दर उन्हाळ्यात काळा लागतात, बिजोई गिजोई आणि उन्हाळ्यातच ठेवून द्यावं लागते, कारण की कोणी येऊ देत नाही इकडे, कारण कोणी काहीच करू शकत करू शकत नाही, कारण कोणाच्यावर येऊ देत नाही, कारण इतकी अशी परिस्थिती बेकार होईल झालेली आहे इकडे. कारण कार कारण काहून की आता सोयाबीनची गंजिली राहिलेली आहे, आता कोणीच इथे समजा ट्रॅक्टर गाडी काहीच येऊ दे, मशीन काहीच येऊ देणार नाही, कारण काहून की इकडे रस्ता झालेला नाही, की कारण आता आम्ही याचं काय करावं. सोयाबीनची गंजी लागलेली आहे, मातीचे गंज झालेले आहेत. आता समजा दोन दोन तीन तीन लाखात सोयाबीन होते, समजा तीन तीन चार चार एकर वावर आहे, पाच पाच सहा सहा एकर कोणाचा आहे, कोणा दोन एकर आहे, दोन दोन एकर आले का आत्महत्या करायची का, दोन दोन एकर आले तसेच आहे, त्याच्या वावराला रस्ता नाही, काहीच नाही, कारण काहीच नाही. कारण की दोन दोन एकर वावर आहे- राहिलेला आहे, त्याचे काही काही वावर धरणात जायला त्यांनी रस्ता दिलेला नाही, काहीच दिलेला नाही. दोन दोन एकर कोणी कोणाच्या वावरातून येऊ देत नाही. तशीच दोन दोन एकर राहिले आणि काय काय करायचं, सोयाबीनची गंजी दोन दोन एकर आली तशीच राहिलेली आहे. कारण कोण काय करीन, कोणी कोणाच्या वावरातून येऊ देत नाही, कोणी कोणाच्या जाऊ देत नाही, काय करायचं? याच्यामुळे स- सरकारच जमीदार राहणार आहे याच्यावर. कारण की आम्ही तर काही कारण करू शकतच नाही. कारण की आता एवढ्याला गंजा राहिलेला आहे, हे करायचं ते करायचं, आता आम्ही कुठं कुठं जायचं, काहीच कोणी ऐकत नाही, कोणी काही करू शकत नाही. सगळी जिम्मेदारी सरकारवर आहे. कारण की आम्ही तर काही करू शकत नाही. आम्ही किती वेळा बाळापूरला गेलो, आम्ही काय आत्महत्या कराय दोन दोन एकरावाल्यासाठी? आता हे सरकारनं हे समजून घ्यायला पाहिजे. आम्हाला किती वर्ष झाले, सहा पाच सहा सहा वर्ष झालेल्या धरणाला की अजून आम्हाला रस्ता दिला नाही त्यानं.
सर, आम्हाला रस्ता द्या.
सरकारनं आम्हाला रस्ता द्यावा, नाही तर आम्ही आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे.
आता परमिशन द्या.
नाही तर आम्हाला परमिशन द्यावी रस्त्याची, कुठूनही देव.
आत्महत्या.
नम्र विनंती.
नामदेव रामभाऊ तायडे, कारंजा रमजानपूर, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. आमच्या इथं पाच सात वर्ष झाले धरण झालेला व आमचा जो मूळ रस्ता आहे तो या पाण्यात डुबलेला आहे. त्यामुळे आमची जे उर्वरित जमीन राहिली राहिलेली आहे चाळीस पंचेचाळीस जणांची, ते शेतकरी एकदम रस्त्यामुळे त्रस्त झालेले आहेत. आम्हाला कोणी जाऊ देत नाही, येऊ देत नाही. आम्ही हे शेत कसं काय पेरावं, काय करायचं काय नाही. तर हे आज लोक आम्ही इतका त्रासलो की काय बी आम्ही उन्हाळ्यात उन्हाळ्यातच बिजवाई आणून सगळे ज्या अगोदर हे कोळ्यातच पेरणी टाकून देतो आणि पाण्याच्या भरोश्यावर निघशील तर निघ बाबा, ना निघशील तर नको निघू. तर खताची बी जे बाचक्या आहेत ते पोते आम्ही उन्हाळ्यातच आणून ताळपत्र्याने झाकून ठेवतो. अशी परिस्थिती आमच्यावर कोसळलेली आहे. आता आम्ही काय करावं, आमचे काही डोके काम करून नाहीत राहिलेले आहेत. आणि हे जे गंज आहेत याचे सोयाबीनचे, या सोयाबीनच्या गंज हे आम्हाला दरवर्षी पाच पाच दहा दहा हजाराच्या ताळपत्र खलास करावं लागतात. दहा दहा पंधरा पंधरा हजाराचे हे इतके मामूजाईनं, उंदराईनं, डुकराईनं, सापाईनं सगळं सत्यानाश लावलं आमचा करणं. याच्यात आमचं त्रस्त झालेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या शेतीवर आम्ही पीक कर्ज काढलेलं आहे. त्या पीक कर्जाचं आता हे पीक कर्ज पुढच्या महिन्यात आम्हाला भरावं लागते. आता कशामुळे भरावं, काय भरावं? आता आमच्या पोटाचा हे आहे, पोट भरावं की लहान घरी दुख मरण आहे, दुखणं आहे, का कपडा आहे, लत्ता आहे, काय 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 करायचं. आणि आमच्या इकडे हे जे श हे आम्ही सर्व निवेदन दिलेले आहेत, आमदार खासदार हे सर्वांना निवेदन देऊन उपोषण मांडण्याची तारीख दिलेली होती. उपोषणाचं सगळं केलेलं होतं, पण ते काय म्हणतात त्याला, आचारसंहिता लागल्यामुळे त्यांनी आम्हाला मागं सारलेलं आहे व मागं सारलेलं. आता सगळे निवडून आले आहेत, आपापले कामं सगळे रेडी झालेले आहेत. पण आम्ही मातीतल्या मातीचा पक्ष शेतकरी जो आहे याले बळीराजा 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 याच्या नावावर सगळं चाललेलं आहे व बळीराजा पुरा मातीत घातलेला आहे. याच्याबद्दल आता आमचं हात जोडून विनंती आहे की कमसे कम आम्हाला या शेताला शेती रस्ता द्या आणि नसा नसतान रस्ता देत तर मग आमची उर्वरित जी शेती आहे एक तर त्याचा आम्हाला ठोका द्या, नाही तर हे विक्री करून आम्हाला पैसे मोबदला द्या. याच्यातून काहीतरी करा, एक तर आम्हाला सांभाळा, नाही काहीच नसान करत तर मग आम्हाला सांगा, आम्ही शेवटी आम्ही इथं फाशी घेतो आणि आमचं काय रस्त्यानं करायचं आहे ते जय हिंद जय भारत करतो.
उडवाउडीची गोष्ट करू नका. तुम्हाला द्यायचं असेल तर सरळ हातानं द्या. आमचे मायबाप जन्माचे गेले, पण आता मायबाप आमचे तुम्ही आहात. याच्यावरूनच आमचे आत- काही आमची दखल कोणी घ्यायला तयार नाही.
निवेदन दिले त्यापासून कोणी आलाच नाही का आजपासून?
निवेदन दिलेपासून त्यापासून आमचं कोण तोंड पाहिलं नाही ना. आम्हाला काय हळूहळी करतात. आमचं कसं आहे बा, आम्ही शेतकरी माणसं, आमचे घरचे सांभाळ करणं, शेती पाहणं आमच्या याने इतकं होते काय? आता हे करून आम्ही त्रस्त झालेला. त्याच्यापेक्षा म्हटलं बा ही जमीन तुम्ही घ्या, नाही तर मग आम्हाला रस्ता, हात जोडून विनंती, आमच्या शेतकरीला रस्ता द्या, अशी आमची नम्र विनंती आहे. अ, नाही तर मग आता आम्ही शेतकरी इथं आमचं काय करायचं आहे ते आम्ही अं, आम्ही अ, आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही.
याचा जबाबदार?
याचे जबाबदार सर्ग अ, सरकार राहील.
हां, बोला साहेब, काय समस्या आहे?
आमच्या इथं कारंजा रमजानपूर, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला, कारंजा या गावी धरण झालेलं आहे पानकास नदीवर. तेव्हापासून आमचे गेल्या पाच सहा वर्षापासून रस्ते एकदम बंद आहेत, कारण तितकं पाणीच थांबलं भरपूर, तर रस्ते बंद आहेत. आम्ही प्रत्येकाला निवेदनं दिले, अधिकाऱ्याला दिले, पाटबंधाऱ्याला दिले, प्रतिनिधीला दिले, लोकप्रतिनिधीला दिले, पण आमचा शब्द कोणीही घेतला नाही. शासन फक्त म्हणते बळीराजा, पण आमची दखल कोणच घेतली नाही.
हां.
कारण एकूण आमच्या गावात चौवेचाळीस जणायले अजिबात रस्ते नाहीत. पण आम्ही पीक कसं काढावं मग? तर पीक आम्ही फक्त पेरणी करतो एकामेकाच्या वावरात ॲडजस्टमेंट करून, पण पीक आम्हाला कोणी ट्रॅक्टर घेऊन जाऊ देणार नाही आणि आम्ही जात नाही. तर बंदा उन्हाळा झाल्यानंतर आम्ही आमचे पिकं घरी आणतो. के केदलोक करायचं असं मरेपर्यंत करायचं काय? आज आमच्या इथं कर्जाचा डोंगर कोसळलेला आहे. प्रत्येकानं अ, सहकार लॉबीतून आम्ही कर्ज घेतलं. आता कशामुळे भरायचं? आज लोकच्या गंजा आमच्या अशाच्या अशाच आहेत. केव्हा भरायचे ते आम्ही दरवर्षी? आणि खायचं काय? पोटापुरती जमीन आहे आमची. आमच्या ह्याच्यात मरणं होतात, लग्न होतात, कसे करायचे आम्ही? काय सरकार आमच्या इथं अजूनही दखल घेत नाही. आता आम्ही उपोषणाला कसंही निवेदन दिलं तर तर पुढे आलं ते काय म्हणतात त्याला ते आचारसंहिता आली, त्याच्यापुढे अधिकारी येणार, मागं घ्या तुम्ही.
आचारसंहिता.
आता मागं घेतलं बा, मग हे कितपर्यंत चालायचं? असे काही उन्हाळे गेले, आता देतो उद्या देतो, आता देतो उद्या देतो. आता हे पिकं आमचे बंदे मामूजी खाऊन राहिले, सरपायशी आम्हाला संघर्ष करतात रात दिवस, अटी या लागते. आणि हे जर कोण काही जर केलं तर आम्ही भरपाई कोणाजवळून मागा? हे सरकारला आमची एकच निवेदन आहे बा, आम्हाला रस्ते द्या, कुकून द्यायचे कसे द्यायचे हे तुम्ही ठरवायचे, पाण्यातून द्या वदरून द्या, फक्त आम्हाला माल काढण्यासाठी तर द्या रस्ते. जाण्या येण्या करण्यासाठी केव्हा करायचं आहे? किती त्रस्त आम्ही. आमची हाकपुकार कोणीच घेत नाही. हा निवडून येऊ द्या, तो निवडून येऊ द्या, अरे काय काय त्यातच आमचं आयुष्य गमावता काय? आमच्या लेकरा बायाच्या भविष्यात शिक्षणाला इतके पैसे लागतात, कुठून द्यायचे ते? मजुऱ्या नाहीत.